नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ सकाळ. मी अजय भायजे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण चाललो लोहगड किल्ल्यावर आणि मित्र स्टेशनला थांबलेत. मी आता स्टेशनला येऊन पोहोचलो आहे. चला तर मग.
चेतन भाव भाऊ.
ओके, तर आम्ही आता रस्ता विसरलोय आणि <laughs>
भूल गए अभी. फिलहाल तो अभी डिस्कस चालू आहे. रस्ता फायनल झाला की आम्ही दाखवतो.
तर फायनली आम्ही आता एका शॉपमध्ये आलो छोट्याशा. लोहगड किल्ल्यावर जायचं आहे, त्यामुळे थोडं उन्हापासून थोडंसं संरक्षण. दादाने पण टोपी घेतली, पण मी पण दुसरी टोपी बघतोय.
ऑगी ऑगी नको तो हा ऐकून माहिती
तर मित्रांनो, आम्ही सकाळी सहा वाजता ट्रेन पकडली होती ठाण्यावरून आणि तिथून आम्ही लोणावळ्याला उतरलो. लोणावळ्यावरून आम्ही लोकल ट्रेन पकडली आणि वळवली स्टेशनला उतरलो. स्टेशनला उतरून स्टेशनच्या बाहेरून मॅप वगैरे आम्ही टाकला आता आणि आम्ही आता चाललोय लोहगड किल्ल्याकडे. हा आपला पाठी मित्र आहे सुशांत आणि सगळी मंडळी पुढे गेली आहे. सगळे पुढे विचारात पडले, आता कुठून सुरुवात करायची. इथपर्यंत आलोय,
विसापूर इकडे काय नाही ना बोललं?
पुढे
विसापूर फोर्ट नाही, त्या साईडला नाही एवढं. फोर्ट मध्ये काहीतरी उंच दरी असेल, बाकी काय नाही. बघू आपण.
इथपर्यंत आलोय, तर पुढे कुठून सुरुवात करायची याचा विचार चाललाय.
असा भारी बघतो म्हणजे.
तर फायनली आजच्या चांगल्या दिवसाची सुरुवात झाली है ना.
हा काय होते तुम्ही?
जसा शेवट स्टार्टिंग जशी झाली तसाच शेवट आनंदाने हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतात, बरोबर की नाही?
यश.
सगळी मित्रमंडळी ज्या जोशामध्ये आले त्याच जोशामध्ये सुरुवात केली.
बेडसे कारला घेऊ जवळ आहे. चलो चलो मूव.
मला वाटतं असं वाटतं की आयुष्यभर ही संस्कृती अशी सगळ्यांनी जपली पाहिजे, बरोबर की नाही?
हा.
हा, किती बी एच के बघ, एक दोन तीन चार फोर पाहिजे काय?
अजून पुढे देखील छोट्या छोट्या लेण्या आहेत, आपण जाऊन थोडं बघूया तिकडे, तुम्हाला सगळं दाखवणार. इथे देखील आपल्या कोकणामध्ये जसं घर असतं त्या टाईपमध्ये दगडामध्ये कोरलेलं इतकं कोरीव काम केलंय. हे बघा इकडे, इकडे I think वरती काहीतरी म्हणजे ब-, आपल्या मुंबईला आजकाल बेड असतं, त्या बेड टाईप इकडे आहे. इकडे म्हणजे, अ, विश्रांती करू शकता, थोडा आराम करू शकता, झोप काढू शकता, अशा टाईपमध्ये केलंय. चारी बाजूने पूर्ण अंधार. हे, हे तुम्हाला जे दिसतंय इथे कदाचित त्यावेळी, अ, छोटेसे दिवे लाव दिवे लावत असणार, जेणेकरून या रूममध्ये, अ, प्रकाश येईल थोडाफार झोपताना, म्हणजे काही जर प्रॉब्लेम झाला तर, अ, थोडाफार उजेड यावा म्हणून ह्या प्रकारे इथे दिवे लावण्यात येत असावेत असं मला वाटतंय. चला जाऊया पुढे. ओमकार आणि तो दादा दोघं पण वरती गेले ते बघा. आपण तिकडे जायचा प्रयत्न करूया का? जाऊया, थोडासा प्रयत्न करूया, हळूहळू हळूहळू वर जायचा. आपण पण वरती आलोय, तर तिकडे जाऊन येऊया. तिथे पण छोटं काहीतरी आहे, बघून येऊया.
इथे पण छोटे छोटे लेणे आहेत. हे बघा इकडे छोटे छोटे लेणे आहेत आतमध्ये. आतमध्ये बघूया थोडंसं जाऊन कसं आहे. आणि इकडे आज छान असं कुठेतरी आल्यासारखं वाटतंय मस्त. प्रत्येक ठिकाणी हा I think हा गोठवण्या पाहिजे मला असं वाटतंय. इकडे पण बघा या साईडला इथे पहिला दरवाजा होता असणार, तो तुटला, त्याच्यामुळं आता थोडंसं हे बांधकाम करून ठेवलंय. आता आपण जातोय पुढे. मित्रांनो ट्रॅकिंग करताना कधी पण थोडं स्लोली ट्रॅकिंग करा. आता आपण जाऊया इथून त्या साईडला. पुढे पण लेणे आहेत, मी इथे बघायला आलो होतो. आता आपण ह्या साईडला बघूया. इथे पण एक छोटा मोठा हॉल आहे. आपल्या गावाला जसं खळा असतं, खळा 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 टाईप आहे, म्हणजे एक अंगण वगैरे असतं घराच्या बाहेर तसं आहे. इकडे छोटे छोटेसे रूम आहेत साईडला. म्हणजे बोलतात आहे एक दोघं एक दोन दोघांची फॅमिली वगैरे असे असेल तर झोपू शकते इकडे. असे सगळे आपले हे हे सर्व जेवढे पण गड, जेवढे पण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे पण गड आहेत ते सगळे गड राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांनी आणि त्यांच्या सर्व मावळ्यांनी हे आपल्या मराठी माणसांसाठी, हे आपल्या महाराष्ट्रासाठी हे सगळं जपून ठेवलंय. हे कायम तुम्ही तसंच जपून ठेवा, जेणेकरून येणारी पुढची पिढी देखील आपल्या या पिढीचा थोडासा आधार घेऊन ही आपली जशी आपली संपत्ती महाराजांनी आपल्यासाठी ठेवली ती पुढे इथून इथून पुढे जपून ठेवेल. पूर्ण अंधार आहे. त्यावेळी विचार करा, त्यावेळी इकडे कसे राहिले असतील. आपण आता मुंबईमध्ये थोडीशी लाईट गेली तर इकडे कॉल तिकडे कॉल, त्यावेळी कसे राहिले असतील. पूर्ण चारी साईडून पूर्ण अंधार आहे आणि फक्त इथे एक छोटासा दरवाजा दिला आहे जेणेकरून आतमध्ये येऊन निवा आपण हे करू शकतो, निवांत थोडासा आसरा घेऊ शकतो. मित्रांनो हे बघा, कातळाच्या दगडावरती एकदम नक्षीकाम केलंय, सूर्यकशी नक्षी काढली आहे बघा. पूर्ण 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 इकडे देखील छोटेसे एकदम सुंदरशी वरती कातळ कातळावरती कोरीव काम केलंय, एकदम सुंदर नक्षी काढली आहे बघा.
चला, भाजे लेणी, पुणे जिल्हा, तालुका मावळ, भाजे गाव. या गावामध्ये मेन रोडपासून चारशे मीटर अंतरावर वरती हाईटवर या भाजे लेणी आपल्याला एकूण इथे बावीस लेणी आहेत. याच्यामध्ये एक चैत्यगृह आणि बाकी एकवीस अशा या खोल्या आहेत. इथे भिकूंना राहण्यासाठी याची व्यवस्था केलेली आहे. याची एकवीस टोटल खोल्या आहेत, त्याच्यामध्ये अशा बावीस लेण्या आहेत. एकोणीसशे नऊमध्ये या ठिकाणाला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेला आहे.
तर मंडळी, आपल्याला दादाकडून थोडीशी माहिती मिळाली आहे. अजून आपल्याला त्या टोकाला जायचंय, जे समोर तुम्हाला टोक दिसतंय, माझ्या बोटाकडे लक्ष ठेवा, त्या टोकाकडे जायचंय आपल्याला. अजून खूप सारी माहिती घ्यायची आहे. सगळी माहिती आपल्या व्हिडिओ तर व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत आज पोहोचवणार आहे मी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा आपला म्हणजे वाट दाखवणारा मित्र.
हे सगळे बसूया ना.
त्यांना येऊ दे, त्यांना साईड त्यांना.
चला पुढे जाऊया. अजून खूप काही फिरायचं आहे, खूप काही बाकी आहे. इकडे देखील छोट्या छोट्या लेण्या आहेत, छोटे छोटे रूम्स आहेत.
यश कुठे गेला? तुझे बुट राहत नाही वाटतं आज.
नाही तर काय असतं बघा, आपण ते हे समजलं आम्ही समजलं.
इथे नको जाऊ.
पाहिजे.
पैसे काढायचे काय रे हे?
चला मित्रांनो, पुढे जाऊया हळूहळू. सगळेजण पुढे गेलेत, दोघं जण ओमकार आणि एक मित्र पाठी आहे.
तिघांनी शून्य आहे.
ते ते असं इरिगेशन डिपार्टमेंट असेल, इरिगेशन डिपार्टमेंट.